राष्ट्रवादी भवन कार्यालयात विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख आणि देवेंद्र कोठे यांचे स्वागत सत्कार सोहळा आणि राष्ट्रवादी पदाधिकारी परिचय बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला महायुतीच्या तिन्ही उमेदवारांचा सत्कार सोहळा महायुती नावाचे फेटे बांधून पुष्पगुच्छ देऊन दिमाखदार वातावरणात संपन्न झाला. यावेळी सोलापुरात ही महायुतीतील प्रमुख घटक पक्ष असणाऱ्या शिवसेनेने स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी 25 जागांची मागणी केली आहे. त्याप्रमाणे राष्ट्रवादीलाही 25 जागा मिळाव्यात आणि समसमान न्याय द्यावा अशी मागणी केली. महायुतीचे तिन्ही उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील, त्यासाठी राष्ट्रवादीचा प्रत्येक पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ता मनापासून जोमाने काम करेल. महायुतीला आपण सर्वजण मिळून एकत्रित ताकद लावून सर्वतोपरी प्रयत्न करू आणि सोलापूर शहरातील तिन्ही विधानसभेवर महायुतीचा झेंडा फडकवू असा विश्वास जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, आनंद मुस्तारे, महिला अध्यक्ष संगीता जोगधनकर, युवक अध्यक्ष सुहास कदम यांनी व्यक्त केला. या प्रसंगी माजी आमदार रविकांत पाटील, माजी नगरसेवक नागेश गायकवाड, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, आनंद मुस्तारे, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, महेश निकंबे, महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोगदनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, तुषार जक्का, खलील शेख, दत्तात्रय बडगंची, कार्याध्यक्ष पल्लवी पाटील, अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष समीर शेख, कार्याध्यक्ष संजय मोरे, सामाजिक न्यायाचे राजू बेळेनवरू, सिद्धेश्वर आंबट, मनोज शेला, अल्मेराज आबादीराजे, दक्षिण विधानसभेचे वाघमारे, डॉक्टर संदीप माने, महेश वसगडेकर, VJNT विभागाचे रुपेश भोसले, असंघटित विभागाचे मार्तंड शिंगारे, संजय सांगळे, वाहतूक सेलचे इरफान शेख, OBC सेलचे अनिल छत्रबंब, बाबू पटेल, दिव्यांग विभाग यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.